घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. आटपाडी येथील एस टी स्टँड नजीक प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या कार्यरत आहे, परंतु आटपाडी नगरपंचायत झाल्याने सदर प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्हा परिषद गटाच्या अन्य ठिकाणी स्थलांतरित होणार असल्याचे समजतंय. सदर प्राथमिक आरोग्य केंद्राची जागा ग्रामविकास खात्याकडून नगर विकास खात्याकडे वर्ग करून सदर जागेवर नगरपंचायतीची इमारत उभारल्यास बाजारपेठेतील व्यापाऱ्यांना याचा लाभ होईल, असे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. ते म्हणाले, पूर्वी बाजारपेठेमध्ये register office, police station, circle office, तलाठी कार्यालय अशी कार्यालय असल्यामुळे बाजारपेठेत नागरिकांची वर्दळ असल्याने व्यापारात वाढ होऊन चांगला व्यापार होत होता. परंतु सध्या सर्व शासकीय कार्यालये दिघंची रस्त्यावरील मुख्य प्रशासकीय इमारतीच्या ठिकाणी व आसपास असून मूळ आटपाडी गावामध्ये कोणतेही शासकीय कार्यालय नाही. तसेच बस स्थानक हेही एस टी डेपोच्या जागेवर स्थलांतरित होण्याच्या मार्गावर आहे. यामुळे मुख्य बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या व्यवसायावर मोठा परिणाम झाला असून व्यापार मंदावलाय. Laxman Patil, seven star news, Vita.